Ramakrishna Hari मंडळी, तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चिरबंदीमध्ये बांधल्या गेलेली विहीर ही तुम्हाला मी शूट करून दाखवणार आहे. तर किती मस्त प्रकारे बांधकाम या विहिरीचं केलं गेलं आहे. पूर्णतः चिरबंदी धोंड्यामध्ये या विहिरीचं बांधकाम आहे मित्रांनो. आणि या विहिरीमध्ये जर तुम्हाला पाणी घ्यायला उतरायचं असेल तर याला पायऱ्या देखील बनवल्या गेल्या आहेत त्या खाली उतरण्याकरिता, की पायऱ्यांना तुम्ही या विहिरीमध्ये उतरू शकता. तर आपण या पायऱ्यांनी खाली उतरू तुम्हाला दाखवतो बघा कसलं भारी बांधकाम केलं आहे. तर मित्रांनो, ही खूप प्राचीन काळामध्ये विहीर बांधल्या गेली आहे. तर दोन साईडने या विहिरीमध्ये पायऱ्या बांधल्या गेल्या आहेत मित्रांनो. तुम्हाला पूर्णतः या विहिरीचा ब्लॉग व्हिडिओ शूट करून दाखवतो. तर किती मस्त प्रकारे आर्किटेक्चर होतं पहिल्याच्या काळामध्ये ते. चला तुम्हाला तिकडल्या साईडच्या सुद्धा पायऱ्या दाखवतो, कारण इकडून पाहू शकता तुम्ही तिकडल्या साईडला सुद्धा पायऱ्या आहेत या विहिरीमध्ये पाणी काढण्याकरिता. चला आपण तिकडे पण जाऊ. तर पहिल्याच्या काळामध्ये मित्रांनो या साईडनं सुद्धा या विहिरीमध्ये उतरण्यासाठी यांनी रोडसुद्धा बनला गेला आहे. तर मी वरी फिरून तुम्हाला दाखवत आहे पूर्णतः विहीर किती भारी प्रकारे या विहिरीचं बांधकाम झालेलं आहे. तर पहिलं जे आहे दगडामध्ये पूर्णतः विहीर बांधत गेले मित्रांनो. तर या साईडकडून मोठीनं पाणी जे आहे बाहेर येत गेलं. तर पूर्णतः मी तुम्हाला विहिरीचा व्हिडिओ शूट करून दाखवत आहे. तर मित्रांनो, ही विहीर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज तुम्हाला जर ही विहीर पाहायची असेल तर नांदेडपासून 15 किलोमीटर अंतरावरती किवळा गाव आहे. किवळा या गावापासून बोरगाव या रोडवरती ही विहीर आहे. किती मस्त प्रकारे विहीर आहे तुम्ही पाहू शकता. पूर्णतः चिरबंदीमध्ये पुरातन काळामधली विहीर. कोणीही या विहिरीमध्ये पाणी काढण्यासाठी लहान लेकरूसुद्धा उतरू शकतं, कारण की या विहिरीमध्ये पायऱ्या वगैरे आहेत. या पायऱ्यांनी खाली उतरायचं मित्रांनो. आणि हे पायऱ्या पूर्णतः अशा दोन्ही साईडने येतात. बुडापसरो जे आहे पायऱ्या केल्या गेल्या आहेत या विहिरीमध्ये. स्टेप बाय स्टेप सर्वजण उतरून पाणी घेऊ शकतात. किती पूर्णतः विचार करून ही विहीर बांधल्या गेली आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर चॅनल आमच्या सबस्क्राईब केलं नसेल तर. आजची विहीर तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया अशाच एका नवीन विहिरीच्या किंवा कोणत्याही नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय मित्रांनो.